प्रतिकूल परिस्थितीत करमाळ्यासारख्या एका छोट्याशा खेड्यात शेतकरी कुटुंबात ज्यानं जन्म घेतला, आपल्या विचारानं, सात्विकतेनं आणि अर्थात मैत्रीच्या सुवर्ण धाग्यानं त्यांनी तब्बल शहर नव्हे, राज्य नव्हे तर देशभरात टायगर ग्रुपच्या नावानं अनेक वाघांचा संघ निर्माण केला. टायगर ग्रुप अध्यक्ष Tanaji Bhau Jadhav. आपल्या या संघटनेच्या माध्यमातून जात पात, धर्म, राजकारण याला एका बाजूला ठेवत स्वतःचा स्वार्थ कुठेही डोळ्यासमोर न पाहता आपण ही संघटना सक्षमपणे उभी केली. अभिमान वाटतो की आम्ही सुद्धा या संघटनेचा एक छोटासा भाग आहोत. कोरोनानं जेव्हा सर्व काही थांबलं तेव्हा याच काळात आपण देवदूत म्हणून जगासमोर आला. मोफत ॲम्ब्युलन्स सेवा, रुग्णांसाठी बेड व्यवस्था, प्लाझ्मा दान, रक्तदान, रक्तदानाचं ऐतिहासिक संकलन, अन्नदान, धान्याचा सीधा वाटप, एवढंच काय तर कोरोनामध्ये प्राण गमावलेल्या शेकडो देहांवर अंत्यसंस्कार. तरुणांना एकत्र करणं कसं सोपं नसतं. व्यक्ती यांनी वेल्ली आपल्याला माहिती आहे, पण निश्चित सैन्य हे पाठीवर नाही तर पोटावर चालतं. आपण हे जाणलं आणि तरुणांना नोकरी व्यवसायाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला आणि त्यांच्या पदरी ही संधी दिली. या तरुणाईमध्ये व्यायामाची आवड निर्माण केली. यासाठी कित्येक व्यायामशाळांची निर्मिती आपण केली, कारण आपल्यालाही त्याची निश्चित आवड आहे. आपली देहबोली पाहता याचा आम्हाला कायम प्रत्यय येतो. तरुणींनी स्वावलंबी व्हावं, आत्मनिर्भर सुद्धा, कारण जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी या कुठेही खितपत पडता कामा नये. यासाठी आपण पुढाकार घेतला आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतायत. वृक्षारोपण, गडकिल्ल्यांची स्वच्छता अशा एक ना अनेक कार्याचे साक्षीदार हा सबंध महाराष्ट्र आहे. आणि भाऊ, आज आपला वाढदिवस. व्यक्तिमत्व कसं असावं, तरुणाई कशी असावी याचा एक निश्चित प्रत्यय आम्हाला आपल्याकडे बघून समजतो. मैत्री कशी असावी, ती कशी निभवावी आणि कुठल्या प्रसंगी सक्षम.